नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासांच्या वेळ कमी करणे हे या रिंगरोडचं उद्दिष्ट आहे यम एम आर डी एने या रिंगरोडसाठी तब्बल अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे बांधले जाणार हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे मित्रांनो मुंबईकरांच्या हिताचं माहिती सरकारने उचललेलं हे पाऊल याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा